नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya युट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजाराला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर आवक आली आहे सोळा हजार दोनशे अडतीस क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये जाते लाल कांदा. तसेच पुढील बाजार समिती लासलगाव निफाड आवक आली आहे चारशे साठ क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे अठ्ठ्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये जाते लाल कांदा. तसेच पुढील बाजार समिती जळगाव आवक आली एक हजार चारशे नऊ क्विंटल, किमान दर चारशे पन्नास रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये जाते लाल कांदा. तसेच पुढील बाजार समिती अहिल्यानगर आवक आली आहे तेरा हजार सातशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये जात आहे उन्हाळी कांदा.